सुनीलराव.
मुन्नाला बोला भाई साहेब, घेतले बोलून.
हो.
हो.
हॅलो भाईसाहेब.
मुन्ना, काय चूक झाली माझी?
तुमची नाही चूक भाईसाहेब, मी वरी सगळं चाललेलं आहे, फक्त नगरसेवकाला नाही चाललेलो.
वरी काय चाललं?
अध्यक्ष पदाला सगळं आपलं चाललेलं आहे.
हा हा हा.
फक्त नगरसेवकाला नाही चाललेलं. अभिमान भाऊ मला निरोप दिला होता.
हो ना.
म्हणले भाईसाहेबाचं फक्त.
कारण मी तुला आता आपण एवढे जीवाभावातले आपण सगळे मिळून करणं.
हो ना. नाही नाही, बाकी काही नाही.
पण ते जायचीच गरज नव्हती तिकडे.
नाही, ते नगरसेवकाला बार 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 आम्हाला कुणाला विश्वासात घेऊन दिलत नाही तिकीट.
पण मी आहे ना, डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे?
नाही, ते नगरसेवक असल्यामुळे ते मागल्या 8 वर्षापासून आम्हाला काहीच हे केलं नाही त्यांना.
हे आहे बाबा, पण आता तुमच्या वहिनीच नगराध्यक्ष होणार होत्या ना.
हो ना. नाही नाही, होणार तर आहे तसं.
हा.
100%. मला अभिमान.
नका त्यासोबत फिरू दीपक सोबत आता.
नाही नाही.
ते साहेबांच्या रडारवर आलंय सगळं.
हो हो हो.
हा. आणि आता अन्नाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो, आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता. हो हो, हे आता पोलीस स्टेशन पाशी बाईट देऊ लागले, सर भेटले.
तुम्ही बघितलं ना मागे, कशाला तुम्ही हे करता?
बर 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 सर.
नका थांबू त्याला, सरळ म्हणा इलेक्शन पुरता विषय होता म्हणा.